श्री स्वामी समर्थ. मंडळी, श्रावण महिना चालू होणार आहे. अगदी श्रावण महिना जवळ आलेला आहे आणि श्रावण महिना प्रत्येक सोमवार, श्रावण सोमवार कोणत्या तारखेला येतो, किती श्रावण सोमवार आहेत आणि श्रावण महिन्यामध्ये काही उपाय आपल्या मुलामुलींच्या लग्नामध्ये काही अडथळे येत असतील तर तुम्ही हे उपाय मी सांगणार आहे, नक्की करा. आपल्याला मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये दर सोमवारी तुम्ही हे उपाय करू शकता. श्रावण महिन्यात अनेक खास योगायोग घडत असतात आणि श्रावण महिन्यात केवळ महादेवच नव्हे तर माता पार्वतीचीही पूजा केली जाते. यामुळे दाम्पत्य जीवन सुखी होते. आणि आपण जाणून घेऊया की श्रावण महिन्यातील सोमवारी आपण काय करावे. असे म्हटले जाते की विवाहाशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी भगवान शिव प्रसन्न झालेच पाहिजे, कारण भगवान शिवशंकर इच्छा पूर्ण करतच असतात. धार्मिक मान्यतेनुसार 16 सोमवाराचे व्रत जे आहे, जे उपवास आहेत, ते उपवास केल्याने चांगला जीवनसाथी मिळण्यास आपल्याला 100% मदत होते. आणि बऱ्याच महिला, बऱ्याच मुली अशा आहेत की त्यांनी हे व्रत केलेलं आहे आणि त्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे. जीवनसाथी मिळण्यास मदत होते आणि त्याचप्रमाणे इच्छित जीवनसाथी मिळण्यासाठी शिवाची पूजा फार महत्त्वाची आहे. चला तर मग पाहूया की उपाय काय आहे आणि श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवार किती तारखेला आहे ते आपण पाहूया. पवित्र श्रावण महिना सुरू होत आहे आणि पहिला श्रावण सोमवार 5 ऑगस्टला 2024 रोजी आहे. दुसरा श्रावण सोमवार 12 ऑगस्ट 2024 रोजी आहे. तिसरा श्रावण सोमवार 19 ऑगस्ट 2024 रोजी आहे. चौथा श्रावण सोमवार 26 ऑगस्ट 2024 रोजी आहे आणि पाचवा सोमवार 2 सप्टेंबर 2024 रोजी आहे. अशात लग्नासंबंधी जे अडथळे आहेत ते 100% दूर करण्यासाठी आपण जाणून घेऊया की आपण काय उपाय करू शकतो आणि काय उपाय आपल्याला कामाला येणार आहे आणि कोणता उपाय आपल्या परिस्थितीनुसार आपण करू शकतो ते जाणून घेऊया. आता शिव पार्वती आणि विवाहाची घटना. इच्छित जीवनसाथी मिळवण्यासाठी रामचरित मानसमध्ये वर्णिलेली शिवपार्वतीच्या विवाहाची ही घटना श्रावण महिन्यात दररोज पूर्ण भक्तिभावाने वाचावी. हे वाचून शुभ फळ प्राप्त होते आणि इच्छित जोडीदार मिळण्याची इच्छाही पूर्ण होते. मुलींनो आणि मुलांनो, मुलंसुद्धा हे जे पोथी आहे आणि हे जे वाचन आहे ते हे कधी कसे वाचावे, तर श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी मुलंही वाचू शकतात आणि मुलीही वाचू शकतात. मुलालाही आपल्या मनासारखी जोडीदार मिळण्यासाठी हे व्रत करू शकता. 5 फळांचा रस. श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही शिव मंदिरामध्ये जाऊन शिवाला 5 फळांच्या रसाने तुम्ही अभिषेक करावा. यामुळे लवकर लग्न होण्याची शक्यता वाढते आणि जीवनात सुरू असलेल्या वैवाहिक समस्यापासून आपल्याला मुक्ती मिळत असते. मुला मुलींना, आई वडिलांना सुद्धा ही सेवा लागू होते. तुम्ही तुमच्या आर्थिक अडचणीसाठी आणि मुला मुलीच्या लग्नामध्ये अडथळे येत असतील तर ही सेवा तुम्ही करू शकता. पुढचा उपाय आहे केशर मिश्रित पाणी. लग्नाला उशीर होत असेल तर श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवलिंगाला केसर जल अर्पण करावे. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. यामुळे लवकर लग्न होण्याची शक्यताही वाढते. आता पुढचा उपाय आहे पंचाक्षरी मंत्र जप. भगवान शिवाच्या पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवायचा पूर्ण भक्तिभावाने जप केल्यास प्रत्येक मनोकामना पूर्ण होऊ शकते. शिवमंदिरात जाऊन रुद्राक्षाच्या माळेनं दररोज 11 वेळा या मंत्राचा जप करावा. असे केल्याने जीवनात सकारात्मक परिणाम होतात. श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला दररोज घराच्या आजूबाजूला कुठेही शिवमंदिर असेल तर तिथं जाऊन तुम्हाला 11 वेळा शिवमंत्राचा जप करायचा, मनोभावे करायचा आणि शिवाला आपल्या लग्नाविषयी जे काय प्रॉब्लेम आहे, ज्या काय अडचणी आहेत त्या प्रार्थना करायची, नतमस्तक होऊन दर्शन घेऊन घरी यायचं. असे उपाय केल्यानं तुमच्या अडचणी दूर होतील. हर हर महादेव.